लोकांच्या हातात दिल्यामुळे काय याचा प्रत्यक्ष अनुभव आपण आज घेत आहोत. पण आता खूप झालं. आपण कधीतरी सर्वांनी याबद्दल बोललं पाहिजे आणि या सर्वांना त्यांची जागा दाखवली पाहिजे असं मला वाटतं. आज महाराष्ट्र राज्य हे भारतातील सर्वाधिक गुन्हेगारी दर असलेल्या राज्यांपैकी एक आहे. एवढंच नव्हे, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो यांनी नुकतीच आकडेवारी जाहीर केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम महाराष्ट्र हे सर्वात जास्त दंगली घडणारं राज्य म्हणून पहिल्या नंबरला स्थान त्यांनी मिळवलेलं आहे. आता या दंगली सर्वाधिक आठ हजारांपैकी राजकीय आणि जातीय व धार्मिक मुद्द्यांवरती घडून महाराष्ट्रात आलेल्या आहेत असं या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. एवढंच नव्हे तर I P C कलमांखाली गुन्हेगारी खटल्यांमध्ये महाराष्ट्र यांनी दुस-, राज्याने दुसरं स्थान मिळवलेलं आहे. उत्तर प्रदेश आणि बिहारला मागे सोडून तिसऱ्या नंबरला आपण खुनाच्या घटनांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहोत. एवढंच नव्हे तर बलात्कार, स्त्रियांवरती होणाऱ्या अत्याचारांच्या बाबतीत, लैंगिक छळाच्या बाबतीत, स्त्रियांवरती कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्य आज चौथ्या नंबरला आहे. जशी राज्याची स्थिती आहे तशीच आपल्या देशाची स्थिती. आता अशी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली असताना निव्वळ आता आपण सांगितलं पाहिजे, आम्ही तुम्हाला निवडून आता आणणार नाही. एवढंच नव्हे एवढंच नव्हे तर महिलांच्या विरोधातील वाढत्या गुन्हेगाराच्या पार्श्वभूमीवर गंभीर लैंगिक छळाचा सामना करणाऱ्या महिलांसाठी सरकार कोणती ठोस भूमिका घेत आहे याच्याबद्दल आपण त्याला विचारणा केली पाहिजे. असं म्हणतात. माझ्यासमोर तीन चार प्रसंग उभे राहतात. सर्वात पहिला प्रसंग म्हणजे बिल्किस बानू प्रकरणात बलात्कारांची सुटका. मणिपूर येथे महिलांची नग्न धिंड, संदेश खालीमध्ये होणाऱ्या महिलांवर आणि महिला कुस्तीपटूंचा लैंगिक छळ. आता साधी गोष्ट आहे, याच्या या सर्वांमध्ये ठळकपणे मला एक गोष्ट दिसते, ती म्हणजे सरकारची दुहेरी भूमिका. आता बिल्किस बानूचं प्रकरण महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत असताना सुद्धा गुजरात सरकारने निव्वळ चांगली वागणूक म्हणून बलात्काऱ्यांना सोडून देणे, एवढंच नाही तर बाहेर आल्यावर त्या बलात्कारांचा सत्कार होणे, याबद्दल आता कधीतरी आपण बोललं पाहिजे असं मला वाटतं. मणिपूरमध्ये नग्न धिंड निघते त्याबद्दल कोणी काही बोलत नाही, बलात्कारी सुटतात त्याबद्दल कोणी काही बोलत नाही, महिला कुस्तीपटूंना वटूंचा लैंगिक छळ होतो त्याबद्दल कोणी काही बोलत नाही. मात्र संदेश खालीमध्ये महिलांवर अत्याचार झाल्यावर तिथे पंतप्रधान जाऊन रॅली काढतात महिलांसोबत. मग अशी दुहेरी भूमिका का, असा प्रश्न आपल्याला पडत नाही का? असा प्रश्न आपण का नाही विचारत पंतप्रधानांना? महिलांसाठी असा दुजाभाव का? आता साधी सरळ चित्र आहे, बलात्कारांसोबत नेत्यांचे दिसणारे फोटो, स्वतः बलात्कारी असलेल्या अनेक नेत्यांना पंतप्रधानांनी आपल्या पक्षात दिलेलं स्थान, या सगळ्याबद्दल आपण कधीतरी बोलायला पाहिजे. ब्रिजभूषण सारख्या नेत्यांना आपल्या पंखाखाली किती दिवस घालून ठेवणार ते, असा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. या सगळ्याबद्दल आपण निर्भयपणे बोललो. स्त्री आपलं घर चालवते, आपलं कुटुंब वाढवते, मग तिच्या प्रश्नांना प्राधान्य पंतप्रधान कधी देणार असा प्रश्न आपण विचारायला हवा. आता आपण पाहतो की सध्याच्या सरकारला कायदे बदलण्याचा जणू काही नादच लागला. बदल न करता नुसतं संरचनात्मक बदल त्यांनी कायद्यात घडवून आणलेले आहेत. बहुमताचा विचार न करता, कायदा बनवण्याचा उद्देश लक्षात न घेता, कोणाचाही सल्ला न घेता सरसकट कायदे बनवण्यात येत आहेत. सरकार आपली घटनात्मक जबाबदारी पार पाडतंय का, असा एक प्रश्न आपण विचारायला हवा. एवढंच नव्हे तर गॅस सिलेंडरचे भाव वाढतात, बेरोजगारी वाढतीये, महागाई वाढतीये, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होत आहे. सतत सतत खोट्या खोट्या जाहिराती दाखवून नागरिकांची दिशाभूल होत आहे. याबद्दल आपण पंतप्रधानांना कधीतरी प्रश्न विचारले पाहिजे. आपण त्यांना सांगितलं पाहिजे की ज्यांना स्त्रियांच्या प्रश्नांचं गांभीर्य समजत नाही, ज्यांना स्त्रियांच्या प्रश्नांना प्राधान्य देता येत नाही, असे पंतप्रधान आम्हाला नको. एवढंच नाही, जातीवरून धर्मावरून राजकारण करणारे, भेदभाव करणारे, समाजात द्वेष पसरवणारे, खोटं बोलून नागरिकांची दिशाभूल करणारे, हिंसा करणारे कोणतेच नेते, कोणतेच पंतप्रधान आता आम्हाला नको. त्यामुळे इथे बसलेल्या प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक सुसंस्कृत व्यक्तीला मी असं आव्हान करते की आता आपण यांना येऊ द्यायचं नाही. आपण सगळे मोठ्या संख्येने इथे निर्भय बनोच्या चळवळीला सहकार्य करायला इथे आला आहात, जमला आहात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद श्रेया मॅडम. मी असीमजी सरोदे आणि विश्वंभरजी चौधरी तुम्हा दोघांना इथं जमलेल्या तमाम लोकशाही प्रेमी भारतीय नागरिकांच्या वतीनं या संस्थेबद्दल थोडं सांगू इच्छितो की आपण या संस्थेमध्ये आलात आणि आम्हा सर्वांचे आदर्श आदरणीय भाई उद्धवरावदादा पाटील यांना पुष्पहार अर्पण केला. ही संस्था, ही शाळा त्यांच्या विचारानं चालते, हा जिल्हा त्यांच्या विचारानं चालत आलेला आहे. केवळ ते शेतकऱ्यांचे पुढारी म्हणून नाही, केवळ ते कामगारांचे पुढारी म्हणून नाही, किंवा त्यांनी जनतेचा आवाज उठवला म्हणून नाही, किंवा त्या काळामध्ये एक लाख बैलगाड्यांचा मोर्चा मुंबईला नेला म्हणून नाही, तर सोबतच ते इतके तत्वनिष्ठ राजकारणी होते की ज्या काळामध्ये त्यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर आली, अट ठेवली की तुम्ही तुमचा पक्ष सोडा आणि आमच्या पक्षात मुख्यमंत्री पद घ्या, त्यांनी निष्ठा सोडली नाही, पद नम्रतेनं नाकारलं, आपल्या विचारांशी प्रामाणिकपणा जपला आणि त्यांच्याच विचाराच्या, त्यांच्याच शाळेत शिकलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी हा गुण अंगीकारला. त्यातले दोन ध्रुव तारे आता आम्हा सर्वांसमोर आहेत, ज्यांना अशाच खोक्या बोक्यांची ऑफर आली पण त्यांनी ती नाकारली, आपल्या तत्वांशी प्रामाणिकपणा ठेवला. त्या लोकप्रतिनिधी आदरणीय कैलासदादा घाडगे पाटील आणि आदरणीय खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, दोघेही या शाळेचे विद्यार्थी. भाई उद्धवरावदादांच्या विचाराच्या कुशीत वाढलेले, मुशीत वाढलेले, त्यांनी उद्धवराव दादांच्या विचारांशी प्रतारणा केली नाही, आपल्या विचारांशी प्रतारणा केली नाही, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रतारणा केली नाही. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. मी आवर्जून मंचाला यासाठी सांगितलं की तुम्ही कोणत्या शाळेत आलात आणि कोणत्या विद्यार्थ्यात आलात. इथं जवळपास अर्ध्याहून अधिक या शाळेचे विद्यार्थी आहेत. आता श्रेया मॅडमनी देशाची जी विदारक परिस्थिती सांगितली ती परिस्थिती सर्वांना ज्ञात आहे, मात्र त्याही खोलात जाऊन आणखीन अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या आम्हाला ज्ञात नाहीत. आम्ही आताही स्वप्नात आहोत बऱ्यापैकी, तर आम्हाला हे स्वप्नातून जागा करण्यासाठी, आम्हाला या भारतीय संविधानाप्रती जागरूक करण्यासाठी मी आता मोठ्या सन्मानानं हा मंच ॲडव्होकेट असीमजी सरोदे यांच्या हवाली करतोय आणि त्यांच्या हवाली तुम्हाला करतोय. जोरदार टाळ्या.
उस्मानाबाद उर्फ धाराशिव मधल्या सगळ्या नागरिकांचे मनपूर्वक आभार. आता जे वर्णन त्यांनी केलं आपल्या इथल्या आमदारांचं आणि खासदारांचं, तो लढाऊ बाणा शिकवणाऱ्या या शाळेत उभं राहून आम्हाला बोलायला मिळतं याच्याबद्दल मी सर्वप्रथम समाधान व्यक्त करतो.
आमदार कैलास पाटील आणि आपल्या इथले खासदार निंबाळकर साहेब यांनी खरं तर महाराष्ट्रासमोर एक उदाहरण घालून दिलेलं आहे. आणि ओमराजे निंबाळकर साहेबांनी आणि त्यांनी जे उदाहरण घातलेलं आहे त्या शाळेमधून, ज्या शाळेमधून ते शिकून तयार झालेले आहेत, ते उदाहरण खूप तडफदार आहे. त्यांचं शिक्षणाचं सर्टिफिकेट खोटं आहे त्यांना ते कळणार नाही, आणि ज्यांनी पदव्या विकत घेतल्या त्यांनाही ते समजणार नाही. आणि त्यामुळे धाराशिव मधल्या लोकांनी खरंच आनंद व्यक्त केला पाहिजे की त्यांना अशा पद्धतीने लढवई लढवई असलेले नेते मिळाले. आज सगळीकडे लीडरची कमतरता आहे. मोठ्या मोठ्या पदांवर मॅनेजर बसलेले आहेत. नरेंद्र मोदी, अमित शहा हे मॅनेजर्सचे लीडर आहेत. ते स्वतः खूप मोठे मॅनेजर आहेत आणि मॅनेजमेंट म्हणजेच राजकारण असते असा त्यांचा भ्रम झालेला आहे. तो भ्रम दूर करण्यासाठी आपण सगळेजण जमलो. माझे सहकारी डॉक्टर विश्वंभर चौधरी, उत्पल चंदावर, ॲडव्होकेट बाळकृष्ण निढाळकर आणि आता आपल्यासमोर ज्यांनी विचार व्यक्त केले ते ॲडव्होकेट श्री आले, समस्त धाराशिवकर, कारण तिथे काँग्रेसचे नेते उपस्थित आहेत, इथे बहुजन समाज पक्षाचे नेते उपस्थित आहेत, इथे ओरिजिनल राष्ट्रवादीचे लोक उपस्थित आहेत आणि ओरिजिनल शिवसेनेचे लोक उपस्थित आहेत. वंचित बहुजन आघाडीचे लोक सुद्धा ऐकण्यासाठी आलेले आहेत. ते ऐकत आहेत, कोणाला सपोर्ट करायचा अजून त्यांचं नक्की होत नाही, पण लोकशाहीसाठी एकत्र आलं पाहिजे हा विचार मात्र आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकदवान झालेला आहे. स्पष्टपणे मी सांगितलं पाहिजे सुरुवातीलाच की भाजप किंवा त्याला आजकाल भ्रजप म्हणतात, म्हणजे भ्रष्टाचारी जनता पार्टी, नरेंद्र मोदी, अमित शहा यांना आपण हरवलंच पाहिजे सांगण्यासाठी आम्ही आपल्या समोर आलो. आमचा काही सामाजिक वगैरे उद्देश नाही, सामाजिक काम म्हणून आम्ही करत नाही, तर राजकीय पुनर्रचना झाली पाहिजे, कारण की भारताचं संविधान आणि लोकशाही धोक्यात आहे हे सांगण्यासाठी आम्ही आपल्या समोर उपस्थित आहोत. आमचा काही लपून नाही, छुपा अजेंडा नाही. आणि म्हणून आपल्याला स्पष्टपणे सांगितलं की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचं नाव घेत असताना आपण समजून घेतलं पाहिजे की आमचा नरेंद्र मोदी आणि अमित शहा या व्यक्तींना विरोध नाही, त्या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे.
निर्भय बनो ही चळवळ निर्भय नागरिक बनवण्यामध्ये, निर्भय बनो या आदेश देत तर निर्भय नागरिक तयार झालेले आहेत हे दाखवले दाखवल्याचं प्रतीक म्हणून आज पन्नास सभांच्या वर सभा झालेल्या आहेत. तेव्हा आम्हाला दिसते की अनेक लोक निर्भय नागरिक म्हणून पुढे येण्यासाठी आता तयार आहेत आणि म्हणून या निर्भय बनो चळवळीचं आता रूपांतर निर्भय नागरिकांमध्ये झालं. सुरुवातीला काही लोक यायचे ऐकायला, आज पाठिंबा आम्हाला मिळतोय तो आम्हाला मिळालेला पाठिंबा आहे असं आम्ही मुळीच मानत नाही. आम्ही कोणीच नाही, आम्ही सामान्य माणसं आहोत. पण हा राग आहे लोकांचा नरेंद्र मोदी आणि अमित शहा सारख्या सगळ्या प्रवृत्तींबद्दल. हा राग आहे लोकांचा सतत खोटं बोलणाऱ्या प्रवृत्तीबद्दल. दररोज काहीतरी धर्माबद्दल बोलणं, दररोज केवळ मंदिर मशिदीच्या बद्दल बोलणं, याचा कंटाळा आलेल्या लोकांची ही गती आहे. लोकशाही आहे का हा प्रश्न सातत्याने आमच्या समोर आहे. एक सेपरेशन ऑफ पॉवरचं तत्व आहे की आपण वेगवेगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या अधिकारांचं संरक्षण होईल, त्या यंत्रणा आपल्या अधिकारानुसार हक्कानुसार काम करतील आणि दुसऱ्या यंत्रणांमध्ये ढवळाढवळ करणार नाहीत, अशा प्रकारे भारतीय संविधानाची रचना डॉक्टर आंबेडकरांनी केली. त्याचा उद्देश हाच होता की न्यायव्यवस्था स्वतंत्र आहे, त्यांनी स्वतंत्र काम केलं पाहिजे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया स्वतंत्र आहे, त्यांनी स्वतंत्र काम केलं पाहिजे. सीबीआय ही स्वायत्त संस्था आहे, त्यांनी स्वायत्त म्हणून काम केलं पाहिजे. हे करत असताना जेव्हा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा आपण विचार करतो की इंडिपेंडंट लोक एकत्र येऊन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियामध्ये कोण इलेक्शन कमिशनर असतील त्यांची नेमणूक केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आतापर्यंतची व्यवस्था काही विशेष नव्हती, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की भारताचे सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि एक इंडिपेंडंट व्यक्ती असतील, त्या तिघांनी मिळून विरोधी पक्षनेता, या तिघांनी मिळून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची नियुक्ती करायची, इलेक्शन कमिशनर कोण असतील त्यांची. पण सरकारने कायदा बदलला आणि आता नवीन कायद्यानुसार पंतप्रधान स्वतः, एक विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधान किंवा त्यांच्या पक्षाने नेमलेला एक व्यक्ती असे तिघं मिळून इलेक्शन कमिशनरची नेमणूक करतील असा बदल त्यांनी केला. म्हणजे दोन विरुद्ध एक मताने इलेक्शन कमिशनर नेमले जातील.
या निर्णयाला आव्हान देण्यात आलं सर्वोच्च न्यायालयामध्ये या कायद्याला, आणि सर्वोच्च न्यायालयाने बरोबर भूमिका घेतली, त्याच्याबद्दल माझा काही आक्षेप नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की भारतीय संविधानानुसार कायदे करण्याचं काम हे संसदेचं आहे, त्यांनी कायदा केलेला आहे, त्यांना कायदा करण्याचा हक्क आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये ढवळाढवळ करू इच्छित नाही. पण इथे प्रश्न एवढाच नाही आहे, इथे प्रश्न इंटेन्शनचा आहे. तुम्ही लक्षात घ्या, नरेंद्र मोदी आणि अमित शहा किंवा आताची भाजप यांच्या प्रत्येक कामाचं विश्लेषण करताना त्याचा उद्देश लक्षात घेतल्याशिवाय तुम्ही काही बोलू शकत नाही. त्यांचा उद्देश, त्याला इरादा असा आपण म्हणतो, नियत असा आपण म्हणतो, त्या नियतमध्ये खोट आहे, त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये खोट आहे, कारण की त्यांची नियत साफ नाही. आणि म्हणून आपण पाहतो की जनतेच्या न्याय इलेक्शन कमिशन कशाही पद्धतीने वागेल पद्धतीचे लोक नेमून इलेक्शन कमिशन सुद्धा आपल्या ताब्यात त्यांनी घेतलेलं आहे. आणि म्हणून निर्णय येताना आपण पाहतो की इलेक्शन कमिशन सांगतात की हे शिवसेनेचा धनुष्यबाण एकनाथ शिंदे, शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे, आणि तशाच पद्धतीने शरद पवार साहेबांनी स्थापन केलेला पक्ष अजितदादांना, घड्याळ अजितदादांना. आता ते घड्याळ चाललं पाहिजे अशी सेल कुठे आहे, त्याच्यामध्ये बॅटरी नाही. आणि म्हणून आता अजितदादांना सगळीकडे जाऊन विनंती करावं लागते की मला तुम्ही जर निवडून दिलं नाही तर मी निवडणुकीला उभं राहणार नाही, भावनांना तुम्ही काही आव्हान करू नका. अशा पद्धतीने अजितदादा आता रडकुंडीला आलेले आहेत इतक्या लवकरच, कारण की बेमानीने पक्ष हिसकावून घेणे ही पद्धत जी रूढ होत आहे ती रूढ करण्यामध्ये ज्या ज्या लोकांचा सहभाग आहे ते सगळेजण संविधानाचे दोषी आहेत असं माझं स्पष्ट मत. देवेंद्र फडणवीस हे किंचाळणारे नेते, सतत आरडाओरडा करून बोलणे, अत्यंत बोरिंग पद्धतीने भाषण करणे, काहीही त्याच्यामध्ये सबस्टन्स नसलेल्या पद्धतीने आरोप सतत करत राहणे, अशा देवेंद्र फडणवीसला सुद्धा महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं काळ होता. पण आज त्यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्राच्या संस्कृती प्रधान, सुसंस्कृत आणि नम्र राजकारणाला ज्या नम्र माणसांनी ग्रहण लावलेलं आहे ते आहे देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावणारे देवेंद्र फडणवीस आणि त्यांना साथ देणारे गुंड प्रवृत्तीचे लोक यांना महाराष्ट्र माफ करणार नाही अशी परिस्थिती आता मोठी ताकदवान पद्धतीने उभी राहिली. नरेंद्र मोदींनी नुकतीच एक सभा घेतली यवतमाळ, त्या सभेसाठी त्यांनी खर्च केला जवळपास साडेतेरा कोटी रुपये. साडेतेरा कोटी रुपये खर्च करून जी सभा त्यांनी घेतली त्याची नंतर माहिती काढली असता असं समजते की साधारणतः पन्नास कोटी रुपयाचा खर्च आला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने समजून घेतलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा का होते? कारण जनतेचा पैसा जनतेसाठीच खर्च करायचा, एका पैशालाही हात लावायचा नाही, याच्याबद्दल कटाक्ष शिवाजी महाराजांचा होता. आणि आज जे शिवाजी महाराजांचं नाव घेणारे टुकार फुटकळ अशा स्वरूपाचे लोक आलेले आहेत, जे जनतेचा पैसा आपल्या राजकीय पक्षाच्या प्रचारासाठी केवळ वापरतात, त्यांना आपण आता विरोध केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना सांगितलं की राजकीय पक्षांच्या माध्यमातून लोकशाही चालेल. अप्रत्यक्ष लोकशाहीचा प्रयोग आपण केलेला आहे, इनडायरेक्ट डेमोक्रेसीचा, की हे लोक आपले प्रतिनिधी म्हणून तिथे बसतील आणि जनताच राजा राहील. कारण की भारतीय संविधान लोकांनी लोकांप्रती लिहून लोकांनाच अर्पण केलेलं आहे आणि म्हणून लोकच महत्वाचे आहे, हे नेते महत्वाचे नाही. संविधानामध्ये अपेक्षित असलेली नम्रता आज पाहायला मिळाली इथे कैलास पाटील आणि निंबाळकर साहेबांच्या रूपात. ते इथं बसल्यात म्हणून मी त्यांची तारीफ करत नाही. एकदा मी मंत्रालयातून येत होतो आणि मला वाटते निंबाळकर साहेब आणि कैलास पाटील साहेब होते. मला रेल्वे स्टेशनवर जायचं होतं आणि त्यांनी लगेच त्यांची गाडी मला त्यांना ड्रायव्हरला सांगितलं की यांना रेल्वे स्टेशनवर सोडून द्या. ते दोघं पायी चालायला पण लागले. मी त्यांना म्हटलं असं करू नका, नाही तेवढे तुम्ही जा, तुम्हाला सोडून येतील. हा जो मनाचा मोठेपणा आहे, साधेपणा आहे, सतत या साधेपणाचं कोणी नाटक करू शकत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून या साधेपणाला आपण मानलं पाहिजे. याच्यामध्ये जी सत्यता आहे ती आपण तपासली पाहिजे, बघितली पाहिजे. आणि मला असं वाटतं की अशा मूलभूत लोकांच्या सोबत राजकारण वाढू शकते, ते प्रामाणिकपणे उभं राहू शकते आणि भारतीय संविधानाचा आदर करणारं राजकारण निर्माण होऊ शकते, ज्याच्यामध्ये आज अडथळा निर्माण झालेला आहे. आणि त्यासाठी मी मगाशी पण सांगितलं, देवेंद्र फडणवीस हा एकमेव एकमेव व्यक्ती जबाबदार आहे. यवतमाळच्या सभेला जेव्हा साडेतेरा पंधरा कोटी रुपये खर्च होतात आणि प्रत्यक्ष मात्र पन्नास कोटी खर्च होतात, तेव्हा मी जे आपल्याला